नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे ह्या आठवड्याचं येणे रविवार ते शनिवारपर्यंत तुमची ऊर्जा कशी असेल ह्याचं रीडिंग आपण करणार आहोत आणि तुम्ही काय केलं पाहिजे, काय मार्गदर्शन आहे. रविवारसाठी कार्ड आलंय फोर ऑफ पेंटॅकल. फोर ऑफ पेंटॅकलच्या खाली आलंय फोर ऑफ कप. सोमवारसाठी आलंय two of sword. Two of सॉर्टच्या खाली आलंय किंग ऑफ कप. मंगळवारसाठी आलंय ace of pentacle. Ace of पेंटॅकलच्या खाली आलंय नाईन ऑफ पेंटॅकल. बुधवारसाठी three of pentacle, ten of sword. Three of पेंटॅकलच्या खाली टेन ऑफ सॉर्ट. गुरुवारसाठी the hierophant आणि वारसुद्धा गुरुवार आहे, एस ऑफ कप. शुक्रवारसाठी seven of cup, ten of pentacle आणि शनिवारसाठी six of pentacle, आणि किंग ऑफ वँड. या आठवड्याच्या अखेरीस खूप मोठी ऊर्जा दिसत आहे. गुरुवारपासून, गुरुवार नाही, तुमची जी काही स्थिती आहे त्यामध्ये मंगळवारपासून बदल होत आहेत. बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे एस पेज ऑफ वँड. रविवारसाठी फोर ऑफ पेंटॅकल आणि फोर ऑफ कपची कार्ड्स आलेली आहेत. दोन फोर आलेले आहेत. तर ही कार्ड सांगताय की जी काही स्थिती आहे त्यामुळे तुम्ही खूप उदास आहात. तुम्हाला असं वाटतंय की ब्रह्मांड आपली जरा जास्तच परीक्षा घेत आहे, त्यामुळे ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्या शेअर करायला तुम्ही तयार नाही आहात किंवा तुम्हाला असं सगळं असून सुद्धा एक उदासी आलेली आहे आणि तुम्ही असुरक्षित भावना यासाठी निर्माण झाली आहे की तुम्हाला असं वाटतंय की ब्रह्मांड आपली एवढी का परीक्षा घेत आहे. सोमवारसाठी टू ऑफ सॉर्ड आणि किंग ऑफ कप he cards आलेली आहेत. दोन्ही कार्ड्स सांगतायत की तुमची अंतर्ज्ञान शक्ती उत्तम होत आहे, तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता, तुम्हाला स्पष्टता येत आहे आणि किंगची ऊर्जा आहे, तुम्हाला गोष्टी समजत आहेत. म्हणजे जी काही स्थिती तुमच्या आयुष्यात आहे ती तशी का होतीये त्यामागचं कारण तुम्हाला कळतंय सोमवारच्या दिवशी. म्हणजे रविवारच्या दिवशी तुम्ही इथे उदास दिसताय, तुम्हाला असं वाटतंय की हे जरा जास्तच होतंय आता सगळं, तर सोमवारी तुम्हाला त्यामागचं कारण कळतंय आणि त्यामुळे तुम्ही अधिक जबाबदारीने वागताना दिसत आहात, अधिक चांगल्या प्रकारे गोष्टी समजत आहात आणि ती समज तुमची वाढत आहे.
बुधवारच्या दिवशी नवीन प्रोजेक्ट हातात घेताना दिसतायत किंवा तुमच्याकडे अशी संधी येईल ज्याद्वारे तुम्ही समृद्ध होऊ शकता, आर्थिक स्थितीमध्ये काही बदल होऊ शकतात, अशी काहीतरी संधी तुमच्याकडे येईल ज्यामध्ये तुम्हाला येत्या काळात यश मिळणार आहे. म्हणजे नवीन गोष्ट तुम्ही मंगळवारी सुरू करताना दिसत आहात आणि त्यामध्ये तुम्हाला यश नक्कीच मिळेल. खूप मान सन्मान मिळू शकतो किंवा तुम्ही समृद्ध व्हाल. आर्थिक स्थितीमध्ये बदल होतील येत्या काळात, त्याची सुरुवात तुम्ही मंगळवारी करताना दिसत आहात. म्हणजे अशी संधी ब्रह्मांड तुम्हाला देणार आहे, कारण इथे हात ब्रह्मांडाचा आहे आणि 9ची ऊर्जा आहे, म्हणजे भाग्य तुमच्या बाजूने आहे. ही संधी तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मांमुळे तुम्हाला प्राप्त होत आहे. बुधवारच्या दिवशी असं लक्षात येतंय की जिथे कुठे तुम्ही एक नवीन सुरुवात केली होती कामाला, काहीतरी तुमची अशी इच्छा आहे की ज्यासाठी एक सुरुवात तुम्ही या आठवड्याच्या आधीच सुरुवात केलेली आहे, पण रविवारी असं दिसतंय की त्या सुरुवातीत तुम्हाला काही अडचणी येत आहेत, तर या बुधवारपर्यंत त्या अडचणींचा अंत होत आहे, ती नकारात्मक ऊर्जा दूर होत आहे आणि जी माणसं आधी येण्यासाठी तयार नव्हती, तुमच्याकडे जर क्लायंट्स येत नव्हते किंवा कोणी मार्गदर्शनासाठी येत नव्हतं किंवा तुम्ही जे काही निर्माण करू इच्छिता त्यामध्ये बाकीच्यांचं सहकार्य तुम्हाला जर मिळत नव्हतं, तर बुधवारी तुम्हाला लक्षात येईल ही सुरुवात मंगळवारपासून होणारच आहे, पण बुधवारी अनेक माणसं तुमच्याशी संपर्क करतील, तुम्ही त्यांना मार्गदर्शन कराल आणि ह्या स्थितीचा अंत होईल, नकारात्मक ऊर्जेचा अंत होईल. शिवाय इथे मोरासारखं काहीतरी दिसतंय, तर जे काही तुम्ही कराल त्यात ते काम चांगलं होईल, सुंदर होईल आणि लोक प्रभावित होऊ शकतात, आकर्षित होऊ शकतात.
गुरुवारी द हायरोफंटचं कार्ड आणि एस ऑफ कपचं कार्ड आहे. इथे कमळं आहेत आणि इथे गुरुची भूमिका बजावताना एक व्यक्ती आहे आणि दोन व्यक्ती मार्गदर्शनासाठी आलेले आहेत. इथे चावी सुद्धा आहे. तर ही कार्ड सांगतायत, शिवाय अंक आहे 5. ही कार्ड सांगतायत की तुम्ही मार्गदर्शन करणार आहात इतरांना, किंवा तुम्ही मार्गदर्शक नसाल तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होणार आहे एखाद्या गुरुकडनं आणि आत्मशोध घ्याल किंवा हे जे ज्ञान आहे ते जीवनाचं ज्ञान तुम्हाला प्राप्त होईल. स्वतःबद्दलचं ज्ञान, असं वेगळं ज्ञान तुम्हाला प्राप्त होईल, ज्यामुळे तुम्ही आधीपेक्षा खूप वेगळ्या प्रकारे विचार कराल, तुमचा दृष्टिकोन बदलेल. आणि जर तुम्ही गुरुची भूमिका बजावत असाल तर तुम्ही इतरांना चांगलं मार्गदर्शन कराल, त्यांना त्यांच्या समस्येमध्ये योग्य उपाय सांगाल आणि तुमची जी अंतर्ज्ञान शक्ती आहे ती तुम्हाला असं मार्गदर्शन करेल ज्याद्वारे लोकांना स्वतःचा शोध घेणं भाग पडेल. आणि ही कार्ड सांगतायत की तुमच्याकडे देण्यासारखं खूप आहे. जर तुम्ही गुरुची भूमिका करत असाल तर तुमच्याकडे द्यायला खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि जर तुम्ही मार्गदर्शन घ्यायला आलेले आहात तर तुमच्याकडे खूप सारं ज्ञान येऊ शकतं, फक्त तुमची तयारी हवी ते घेण्याचं. शुक्रवारसाठी कार्ड्स जी आली आहेत ती 7 ऑफ कप आणि 10 ऑफ पेंटॅकल. तर ही कार्ड सांगतायत की तुमचे संपर्क वाढतील, तुमचा विस्तार होईल कामाचा आणि तुमच्याकडे आर्थिकदृष्ट्या संपन्न होण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध राहतील. कदाचित यामुळेच तुम्ही थोडेसे भ्रमित होऊ शकता की नेमकं काय करावं. अनेक पर्याय असल्यामुळे नेमकं नेमकं कशाला निवडावं यामध्ये थोडेसे तुम्ही भ्रमित होऊ शकता.
शनिवारची ऊर्जा दिसतेय सिक्स ऑफ पेंटॅकल आणि किंग ऑफ वँड. तर ज्या भ्रमित स्थितीमध्ये तुम्ही आहात शुक्रवारी, तिथे तुम्हाला काही ना काही मदत मिळताना दिसतेय. कोणीतरी व्यक्ती तुम्हाला मदत करेल ज्यामुळे ही भ्रमित स्थिती दूर होईल आणि तुमची जी काही इच्छा आहे काही करण्याची, जी सुरुवात तुम्ही केलेली आहे त्यामध्ये जे तुमचा आत्मविश्वास वाढेल ती गोष्ट करण्यासाठी तुम्ही सकारात्मक व्हाल आणि जबाबदारीने काम कराल. इतरांनाही तुम्ही पुढे न्याल आणि तुमची भीती किंवा जी काही भ्रमित स्थिती तुम्हाला नकारात्मक करत होती ती दूर होईल. एकंदरीत या येणाऱ्या आठवड्यात तुम्ही आत्ता जी काही सुरुवात केलेली आहे, जिथे साहस दाखवलेला आहे, ही कार्ड सांगतायत की खूप स्पर्धा आहे जे काही काम तुम्ही करत आहात आणि तुम्हाला कदाचित फसल्यासारखं वाटतंय की आपल्याला कोणाचं सहकार्य मिळत नाहीये, तर तुमच्या त्या स्थितीमध्ये तुम्ही साहस दाखवून काहीतरी करायला शांतपणे आहात, शांत राहूनच, पण ऊर्जा तुमची साहसी आहे. शांतपणे राहून तुम्ही काहीतरी नवीन सुरुवात करताना दिसत आहात आणि तीच सुरुवात, त्या सुरुवात जी काही सुरुवात तुम्ही आत्ता केलेली आहे ह्या गेल्या आठवड्यात, त्याला रविवारी जरी तुम्ही उदास दिसलात तरी हळूहळू तुम्हाला मार्ग मिळत आहे, लोकांचं सहकार्य मिळताना दिसत आहे आणि तुम्ही इतरांना देताना सुद्धा दिसत आहात, तुम्हालाही मदत मिळत आहे आणि आत्मविश्वासाने पुढे जाताना दिसत आहात. हे होतं तुमचं रीडिंग. आता या रीडिंगमध्ये तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे हे आपण पाहू. तुमच्यासाठी मार्गदर्शनासाठी जजमेंटचं कार्ड आलंय आणि इथे एंजल्स आहेत, शिवाय प्लसची साईन आहे आणि हे इथे अनाउन्समेंट होताना दिसतेय. म्हणजे हे कार्ड सांगतंय की तुम्ही प्रगती कराल, तुम्हाला प्रगती करत राहायचंय.
आणि एंजलप्रमाणे इतरांना मदत करत राहायचं आहे, इतरांना अशा गोष्टी सांगायच्या आहेत ज्याद्वारे त्यांची प्रगती होऊ शकेल, ज्याद्वारे त्यांच्या समस्यांवर उपाय त्यांना मिळेल, ज्याद्वारे त्यांचा उपचार होऊ शकतो आणि त्यांना स्पष्टता येईल. जे काही त्यांच्या मनात विचार आहेत, शंका आहेत, त्या दूर तुम्ही कराल, त्यामुळे त्यांना स्पष्टता येईल आणि जे काही तुम्ही सांगणार ते लोक ऐकतील. त्यामुळे इथे देवदूत तुम्हाला सांगू इच्छितात की तुम्ही इतरांच्या भल्यासाठी काय करू शकता ते करा, त्यांना मदत करा, त्यांना मार्गदर्शन करा, त्यांना त्यांच्या समस्येतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा, त्यांना त्या गोष्टी सांगा ज्या त्यांना कदाचित माहीत नाही आहेत, की ते उपाय केल्यावर ते या समस्यांमधनं बाहेर निघू शकतात. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.